नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आहे पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. तर तुम्हाला सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज आम्ही काहीतरी स्पेशल करणार आहोत. तर ते काय करणार आहोत ते मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तर चला तर मग आजचा व्लॉग सुरू करूया.
तर जसं मी व्लॉगच्या सुरुवातीला म्हटलं की मी आज काहीतरी विशेष करणार आहे आणि स्पेशल करणार आहे, तर आज मी बनवणार आहे तिरंगा इडली. तर त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. लाल कलरसाठी टोमॅटो आणि लाल मिरच्या आणि हिरव्या रंगासाठी हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर चला तर मग आता हे मिक्सरला फिरवून घेऊ, याची प्युरी करून घेऊ आणि इडली बॅटरमध्ये हे मिक्स करू. आणि छान छान नॅचरल कलर आपले घेतलेले आहे. तुम्ही हिरव्या कलरला म्हणजे हिर हिरव्या कलरसाठी पालक प्युरीसुद्धा वापरली तरी चालेल, त्या पालक इडल्या होतील. आणि माझ्याकडे सध्या आता पालक अवेलेबल नव्हती, मग हिरव्या कलरसाठी मी हे घेतलेलं आहे कोथिंबीर आणि हिरवी मिरची, तीसुद्धा खूप छान लागते चवीला. आणि नॅचरल कलरपासून बनवलेलं आहे म्हणून थोडे फिकट कलर येऊ शकतात. आपण फूड कलर जर वापरला तर ते कलर उठून दिसतील, पण मी हेल्दी बनवा बनवावं म्हणून मी हे नॅचरल कलर वापरलेले आहेत आणि चविष्टसुद्धा होईल आपली इडली, वेगळ्या प्रकारे लागेल. तर मग त्याच्यासाठी मी म्हटलं आज काहीतरी वेगळं करू आणि छानसुद्धा दिसतं असं कलरफुल काहीतरी केलं. आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने आपण काहीतरी विशेष करतोय हे सुद्धा असं मनात एकदम छान वाटून येतं आणि मुलांनासुद्धा आवडतं असं कलरफुल खायला. तर मग इथे मी पिठामध्ये सगळे कलर मिक्स करून घेतलेले आहेत, हिरवा कलर आणि आपला नारंगी कलर, आणि मस्त नारंगी कलर आलेला होता टोमॅटोला पण. आणि आता चला तर मग आता इडल्या वाफवायला ठेवू आणि मग सांगते तुम्हाला कशा झाल्या ते, दाखवते सुद्धा. आणि आता आपण बॅटर मिक्स करून इडली लावू आणि दहा पंधरा मिनटात आपल्या इडल्या तयार होतील. आणि सोबत मी हिरवी चटणी आणि सांबारसुद्धा केलेला आहे, तो सुद्धा दाखवते. आणि इथे आपल्या तिरंगा इडल्या तयार झालेल्या आहेत. कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही आयडिया आवडली की नाही ते सुद्धा सांगा. आता सगळ्या इडल्या आपण डिमोल्ड करून घेऊ आणि सर्व करून घेऊ.
तर इथे आपले इडली सांबार आणि चटणी तयार आहे. तर तुम्ही पण या सगळे जेवायला, आम्ही पण जेवतो. आणि तुम्हाला कसं वाटलं माझी ट्राय कलर इडली आणि एवढा सगळा <laughs> एफर्ट केलेला? तर आजचा दिवस खास करायसाठी म्हटलं काहीतरी खास करूया. तर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि नंतर मग जेवणं वगैरे आटपून आम्ही गेलो सगळं आवरून डीमार्टला. डीमार्टला सगळ्यात मोठा सेल लागलेला होता पंधरा ऑगस्टचा. सगळ्यांना माहितीच असेल, तुम्हाला माहितीच असेल की पंधरा ऑगस्टच्या दिवशी, सव्वीस जानेवारीच्या दिवशी असे सेल लागतात. आणि मी सुद्धा गेली, काही वस्तू घ्यायच्या होत्या, किराणा घ्यायचा होता आणि भरपूर भांडी भांडी तर आपल्याला प्रचंड आवडतात. बायकांचं सगळ्यात म्हणजे आवडता विषय <laughs> भांडी असतो. भांड्यांच्या सेक्शनमध्ये तर मी बराच वेळ घालवला, कारण खूप छान छान ऑफर होत्या, खूप छान छान वस्तू होत्या तिथे पाहायला मिळाल्या. कपड्यांवर सुद्धा भरपूर ऑफर चालू होत्या. आणि बस मग बराच वेळ आमचा तिथेच गेला मग ऑफर पाहण्यामध्ये. खूप उशीर पण झाला, संध्याकाळ झाली, पण ठीक आहे, एखाद दिवशी उशीर होतो. आणि वीकेंड होता, सुट्टी होती दुसऱ्या दिवशी, म्हणून वेळेचं सुद्धा काही बंधन नव्हतं की चला पटकन जायचं आहे, दुसऱ्या दिवशी शाळा आहे, ड्युटी आहे, <laughs> म्हणून मग छान वाटलं, थोडं आरामात फिरता आलं, आरामात बघता आलं काय आहे काय नाही. आणि मी खाली जसं जसं मी व्हिडिओ एडिट करते तसं तुम्हाला प्राईससुद्धा दिसत असतील की काय काय प्राईज आहे इथे. तुमच्या शहरात काय प्राईज आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण प्रत्येक शहरात डीमार्ट जरी असलं ना तरी त्या शहराच्या हिशोबाने टॅक्सेस लागून किमती कमी जास्त असू शकतात. पण टिफिन म्हणाल तर टिफिन इथे खूप रिजनेबल प्राईजमध्ये होते. नाईंटी नाईन, दीडशे, अडीचशेमध्ये इतके स्टीलचे छान छान टिफिन मिळाले, प्युअर स्टीलचे टिफिन होते. तर यावेळेस खरंच खूप चांगली शॉपिंग झाली असं म्हणेल मी. आणि टिफिन तर लागतच असतात मुलांना. आणि बऱ्याच इतर वस्तूसुद्धा होत्या, हे घेऊ का ते घेऊ असं झालेलं होतं, पण आपण आपल्या बजेटनुसारच चालतो की नाही, जे महत्त्वाचं आहे तेच घ्यायचं, मग तेच घेतलं, एक्स्ट्रा जास्त खर्च केला नाही. तर पंधरा ऑगस्टचा हा दिवस आम्ही अशा प्रकारे सेलिब्रेट केला. तुम्हाला हे सेलिब्रेशन इंडिपेंडन्स डेचं आवडलं की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. माझी ट्राय कलर इडली आवडली की नाही ते सुद्धा सांगा आणि आवर्जून ट्राय करा, खूप छान झाली होती, चविष्ट झाली होती. आणि आवडली असेल, हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि हो, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही जर सबस्क्राईब केलं, लाईक केलं तर अजून मोटिवेशन मिळतं छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी. तर असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहणार. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.